शिवसेना उपनेत्या ॲडव्होकेट सौ शुभांगीताई पाटील यांच्या नेतृत्वात राज्यातील महिलांवर, मुलींवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात निदर्शने. राज्यातील महिला भगिनींच्या मतांवर निवडून आलेले महायुती सरकार हे महिलांच्या बाबत अत्यंत निष्क्रिय, उदासीन असल्याचे राज्यात घडणाऱ्या घटनांवरून दिसून येत असल्याचे या निवेदनात म्हटले आहे. तर पुणे येथील स्वारगेट बस स्थानक येथे अत्यंत वर्दळीच्या ठिकाणी झालेल्या महिलेवरील अत्याचाराच्या घटनेमुळे अवघ्या राज्यातील महिला घाबरलेल्या असून 7च दिवसात पुन्हा सत्ताधारी पक्षाचे केंद्रीय क्रीडा व युवा कल्याण मंत्री रक्षा खडसे यांच्या अल्पवयीन मुलीसोबत व तिच्या मैत्रिणीसोबत मुक्ताईनगर येथे सुरक्षा रक्षकादेखत छेडखानीची घटना घडली. छेडखानी करणारे हे देखील सत्ताधारी महायुतीचे घटक पक्षाचे पदाधिकारी असल्याचे समजते. तर अत्यंत निंदनीय बाब असून त्यामुळे आरोपींना कुठलीही शिक्षा होत नाही. साधा गुन्हा दाखल करण्यासाठी देखील स्वतः सत्ताधारी पक्षाच्या एक महिला केंद्रीय मंत्र्यांना राज्याच्या मुख्यमंत्र्याला गाठावे लागते. ही बाब राज्याच्या दृष्टीने अत्यंत लाजिरवाणी असल्याचे या ठिकाणी सांगण्यात आले. तर मी एक केंद्रीय मंत्री असताना माझ्या मुलीबाबत असे घडत असेल तर सामान्य महिलांचे काय, असा सवाल देखील मंत्री रक्षा खडसे यांनी उपस्थित केला आहे. तर यावरूनच राज्यातील महिलांची सुरक्षिततेबाबत सरकार निष्क्रिय ठरत असल्याचे दिसून येत असून याबाबत दखल घेऊन महिलांना संरक्षण, महिलांवर होणाऱ्या अत्याचार विरोधात भूमिका घेऊन कारवाई कराव्यात अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली. तर यावेळेस निदर्शने देखील करण्यात आले. सरकारचा कोणताही गुन्हेगारांवर निर्बंध राहिलेला नसून महिलांच्या सुरक्षा संदर्भात तात्काळ शासनाने दखल घ्यावी व येत्या अधिवेशनात उपाययोजना कॅबिनेटमध्ये मंजूर कराव्यात, अन्यथा शासनाकडून होत नसेल तर गृहमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी देखील या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने करण्यात आली. तर या प्रसंगी या ठिकाणी शिवसेना राज्य उपनेते शुभांगीताई पाटील, डॉक्टर जयश्री वानखेडे, संगीता जोशी, सुनीता वाघ, अरुणा मोरे, ज्योती चौधरी, मुक्ता सोनवणे आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होत्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
गृहमंत्र्यांनी राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
गृहमंत्र्यांनी राजीनामा द्या, राजीनामा द्या.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
धिक्कार असो.
महिलांवर अत्याचार खपून घेणाऱ्या महायुती सरकारचा धिक्कार असो, धिक्कार असो.
धिक्कार असो. महायुती सरकारचा धिक्कार, धिक्कार असो.
अरे सरकारचं करायचं काय?
हात वर करून घ्या, हात.
खाली डोकं वरती पाय.
अरे सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
बोला.
आज आम्ही कलेक्टर ऑफिस धुळे येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने महिला आघाडी आज निषेध आंदोलन करत आहोत. आपण बघितलं, पुणे येथे स्वारगेटला एका बसमध्ये एका तरुणीचा वर अत्याचार होतो, बलात्कार होतो, ती घटना होत नाही. तेवढ्यात आपण बघितलं मुक्ताईनगर येथे म्हणजे या देशाच्या महिला मंत्री, केंद्रीय मंत्री यांची मुलगी सुद्धा सुरक्षित नाहीत. त्यांनी त्यांचा बॉडीगार्ड पाठवला. पोलीस खात्यातला असणारा व्यक्ती त्या मुलीबरोबर जातो, रक्षा खडसेंच्या मुलींबरोबर जातो आणि तिच्याबरोबर असणाऱ्या 4-5 मुलींवर आणि स्वतः मंत्रींच्या मुलीवर पण त्याची पण छेडखानी काढतो, तिच्यावर अत्याचार करतो. एवढी म्हणजे पोलीस खात्याची सुद्धा भीती त्याला नाही. म्हणजे इथे महिला म्हणजे महिला केंद्रीय मंत्र्याची मुलगी सुरक्षित नाही, तर आमच्यासारख्या सामान्य महिला, आमच्या मुली, या महाराष्ट्रातल्या मुली सुरक्षित आहेत का हे विचारण्याची या सरकारला गरज आलेली आहे. तुमच्याच पक्षातील महायुती सरकारमधलीच सत्तेतल्या पक्षातली असणारी केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीवर सुद्धा अत्याचार होत असेल तर मग तुम्ही कुचकामी सरकार आहात. म्हणजे मग तुम्ही संरक्षण मंत्रींनी, गृहमंत्रींनी राजीनामा दिला पाहिजे. त्यांनी म्हटलं पाहिजे नैतिकतेच्या आधारावर की मी माझ्या देशातल्या, माझ्या राज्यातल्या केंद्रीय मंत्र्याच्या मुलीला सुरक्षित ठेवू शकत नाही, म्हणजे मी सामान्य जनतेतल्या मुलींना, बायकांना सुरक्षा देऊ शकत नाहीत, माझ्या माता भगिनींना सुरक्षा देऊ शकत नाहीत. म्हणून आज अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे, त्या अधिवेशनात नैतिकतेच्या जोरावर गृहमंत्रींनी राजीनामा दिला पाहिजे याची आम्ही मागणी करत आहोत. महायुती सरकारचा आम्ही धिक्कार करत आहोत. आम्हाला आता काल लाजीरवाणी गोष्ट आहे, आपल्याच उत्तर महाराष्ट्रात मुक्ताईनगरमध्ये जर कॅबिनेट मंत्रीच्या मुलीवर अत्याचार होत असेल तर त्यांना कुठेतरी न्याय मागावा लागत असेल, त्यांना पोलीस स्टेशनला बसावं लागत असेल, तरी त्या 4 टवाळखोर मुलांना अजूनही पकडण्यात आलं नाही. म्हणजे आता त्या तिथे बसल्यावर त्यांनी मागणी केल्यावर मग त्यांना पकडण्यात आलं. म्हणजे किती लाजीरवाणी गोष्ट आहे या महायुती सरकारमध्ये. तुम्ही अपयशी, पूर्णतः अपयशी ठरलेले आहात आमच्या माता भगिनींच्या सुरक्षिततेसाठी. म्हणून तुमची राजीनाम्याची मागणी आम्ही महिला आघाडी शिवसेना तुमची राजीनाम्याची मागणी करत आहोत.